रामकृष्ण हरी, जय शिवराय. दोस्त माझा मस्त विथ पुरुषोत्तम दादा ह्या मन मोकळ्या गप्पांच्या कार्यक्रमामध्ये आज माझ्यासोबत गप्पा मारण्यासाठी एक खूप गोड आवाज आहे. गोड का? कारण की मी त्या आवाजाचा चाहता आहे. तुम्हीही नक्कीच त्या आवाजाचे चाहते असणार. प्रवासामध्ये मी ज्या ज्या वेळेस गाडीमध्ये बसलेलो असतो त्यावेळेस मी CD player नाही लावत, मी माझा मोबाईल ऑन नाही करत, मी FM लावतो आणि FMवर माझा आवडता आवाज की ज्यांचं ऐकत राहावं असं वाटतं, अर्थात तो आवाज तुम्हालाही आवडतो, तो आवाज म्हणजे RJ बंड्या. आज माझ्यासोबत आहेत RJ बंड्या. मी मनापासून ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार.
मला खूप आनंद होतोय,
मलाही खूप आनंद होतोय.
कारण की मी तुमच्या आवाजाचा चाहता आहे.
राईट.
जशी माझी परिस्थिती आहे तशी अनेकांची परिस्थिती आहे.
हां, म्हणजे असं अनेक जण म्हणतात, त्याबद्दल त्या सगळ्यांचं धन्यवाद खरं तर.
हो, कारण की तुमचं बोलणं, तुमच्या शब्दांची फेक आणि तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या मनाला जे कनेक्ट होता सांगताना ते अप्रतिम आहे.
Thank
आणि FMवरून मला जे काही RJ माहिती आहेत त्याच्यामध्ये माझा आवडता आवाज आणि माझ्या आवडीचा व्यक्ती म्हणजे RJ बंड्या.
you.
ही अतिशयोक्ती नाही आहे, तुम्ही माझ्याशी गप्पा मारताय म्हणून ही अतिशयोक्ती नाही आहे.
नाही नाही, thank you, thank you so
पण एक कालावधी असा होता की आकाशवाणी असेल किंवा जुना काळ, तो ट्रेंड बदलला.
बरोबर.
आता FM, त्याला रेडिओ FM काय असेल जी आत्ता कमर्शियल रेडिओ, तर त्याच्यामध्ये RJ हा एक प्रकार आला.
रेडिओ, कमर्शियल रेडिओ आपण म्हणू. बरोबर,
RJ RJ म्हणजे रेडिओ जॉकी हा प्रकार आला.
रेडिओ जॉकी.
हा प्रकार नेमका कसा काय चालू झाला?
नाही, आता हा प्रकार नेमका कसा काय चालू झाला हे मला माझ्यापासून जेव्हा सुरू झाला तेव्हाच कळेल. रेडिओ जॉकी म्हणजे जसं आकाशवाणीचा उल्लेख तुम्ही केला, त्याच्यावरती अनाऊन्सर्स असतात आणि ते अनाऊन्सर्स आपल्याला बातम्या देणं असेल, एखादा कार्यक्रम कंडक्ट करणं असेल, अशा गोष्टी ते मंडळी करतात.
हां हां हं,
रेडिओ जॉकी पण तसंच करतो.
हं, हं, हां, हं,
रेडिओ जॉकी पण गप्पा मारतो, प्रश्न विचारतो, तुमची मतं जाणून घेतो, तुम्हाला बक्षिसं देतो, तुम्हाला छान छान गाणी ऐकवतो.
हं. बरोबर.
मी असं म्हणेन की जे आधीचा रेडिओ होता, जुना रेडिओ, आताही तो चालूच आहे, पण ते अनाऊन्सर टू रेडिओ जॉकी थोडंसं मॉडर्न रूप आहे, विशेष असं काही नाही आहे असं मला वाटतं.
हो हो हो. हं, हं. मॉडर्न रूप आहे, बरोबर आहे. हो हो. RJ म्हणजे तुमच्या आवाजाचे चाहते आहेत, जसं मी आहे आणि अनेक जण आहेत, पण RJ ह्या शब्दाचाच अर्थ कोणाला माहिती नाही. बऱ्याच जण कोणाला माहिती म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाहीये.
काही जण, हां, राईट,
तर तो आज तुम्ही सांगितला RJ Radio jockey.
radio jockey.
तुम्हाला या क्षेत्रात कसं यावंसं वाटलं?
नाही, खरं सांगायचं तर माझा असं काही प्लॅन नव्हतं या क्षेत्रामध्ये यायचं दादा.
हां,
मी फार ॲक्सिडेंटली आलो. म्हणजे मी शाळेमध्ये असताना विविध स्पर्धांमध्ये भाग घ्यायचो.
बरं बरं.
मग बालनाट्य स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, कथाकथन स्पर्धा असतील, या स्पर्धांमध्ये मी भाग घ्यायचो.
हां. हं, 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 हं.
त्यामुळे वाणी विकास आपण ज्याला म्हणतो तो थोडाफार झाला होता.
बरोबर. वा. हां
कुठे अडखळलो किंवा कुठे काही चुकलं तर त्यावेळी टीचर्स मार्गदर्शन करायचे, शिक्षिका आणि शिक्षक.
हां. बरोबर. हं,
आणि मराठी शाळेमध्ये शिकलो आहे, त्यामुळे मराठी माझा आवडीचा विषय, भाषा मराठी मला खूप आवडते. आणि त्यानंतर हे सगळं असं होत असताना काही इव्हेंट्स, आपण आता त्याला इव्हेंट्स म्हणतो, पूर्वी ते कार्यक्रम होते, मग सांस्कृतिक असतील किंवा कुठल्या एखाद्या प्रॉडक्टच्या प्रमोशन्सच्या असतील, तर त्या कार्यक्रमांचं निवेदन किंवा अँकरिंग मी करायला लागलो.
बरोबर. हो हो. हं, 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 हं. हं.
ते करता करता मला अचानकच संधी मिळाली. मला फोन आला आणि त्यांनी विचारलं की तुम्ही आम्हाला रेडिओ जॉकी म्हणून जॉईन कराल का?
बरं.
त्याच्या आधी मला असं कधी वाटलं नव्हतं की मी रेडिओ जॉकी होईल. त्यामुळे मी अपघातानं आलो, कुठली पूर्वतयारी नाही.
हां.
आता बरीच मंडळी या क्षेत्रात येण्यासाठी पूर्वतयारी करतात, कुठे इंटर्नशिप करतात, त्या संदर्भातलं काही शिक्षण घेतात आणि मग येतात.
तयारी करतात. बरं.
पण आता 15-16 वर्षांपूर्वी असं काही माहिती नसताना काही अपघात चांगले असतात ह्या नावाखाली किंवा या वाक्याखाली मी रेडिओ जॉकी झालो.
हं. <chuckles> हो. म्हणजे तसं ह्या बाबतीतलं तुमचं काही शिक्षण तुम्ही घेतलेलं?
नाही, हे बघा, टेक्निकल शिकावं लागतं, तांत्रिक जे असतं, म्हणजे तुम्ही स्टुडिओ जर पाहिला असेल तर तिथे समोर कन्सोल असतो, एकाच कम्प्युटरच्या म्हणजे दोन स्क्रीन असतात पण त्या सेमच असतात, तर ते कसं ऑपरेट करायचं एवढं शिकावं लागतं.
हां, बरोबर. हो. हं. बरोबर. हो. हो, हो. हो. बरं. हां.
बाकी बोलण्याची शैली, तुमची स्टाईल ही ती जी असते तीच तुम्हाला वापरावी लागते.
हं.
माझं असं प्रामाणिक मत आहे की आपण जशा गप्पा आत्ता मारतोय तशाच मी रेडिओवरती मारल्या तर त्या कनेक्ट होणार.
हो, हो, हो.
मी काहीतरी वेगळा झालो, काहीतरी वेगळा करायला गेलो ना तर ते कनेक्शन होत नाही.
हां, हां, हां.
आणि रेडिओ जॉकीचा मित्र असेल, आम्ही म्हणतो की आम्ही तुमचे मित्र आहोत, सो मित्रांनी मित्रासारखं बोलावं.
बरोबर. हां. बरोबर. हो. हां.
मित्रांनी खूप काहीतरी वेगळंच काहीतरी आपला मित्र आपल्याशी बोलतो, आपण म्हणतो तू ठीक आहेस ना, काय डोक्यावर पडला, तर तसं नाही वाटायला पाहिजे.
हां.
त्यामुळे नॉर्मलच बोलणं असतं आणि जनरल गप्पा असतात.
बरोबर आहे. आता तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचतो, पण तुमचा चेहरा लोकांपर्यंत पोहोचत नाही. आवाजावर तुमचं खूप प्रेम करतात लोकं. मग तुम्हाला एक खंत अशी असते का, की अरे आपला आवाज पोहोचतोय लोकांपर्यंत, पण आपला चेहरा पोहोचत नाही?
नाही, कधीच नाही, मला तरी पर्सनली नाही.
हां. हां.
पण आता सोशल मीडियाची जी माध्यमं आहेत तिथे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे किंवा इतर काही माध्यमं जिकडे फोटोज व्हिडिओज आम्ही पोस्ट करतो, तो आमच्या कामाचा भाग पण असतो.
हो. हां. हां.
पण मला रिसेंटली आलेला अनुभव तुम्हाला सांगतो की मी माझ्या ऑफिसच्या बिल्डिंगच्या लिफ्टमधनं चाललो होतो आणि त्या 10 मजली 11 मजली इमारतीमध्ये अनेक ऑफिसेस आहेत.
हां. हां.
पैकी अनेकांना माहिती की तिथे एका रेडिओचं ऑफिस आहे.
हां.
लिफ्टमधून येत असताना माझे कलिग आणि मी गप्पा मारत होतो, पैकी 2 लोकांनी आवाजाने ओळखलं.
हो. वाह!
मी काय म्हणतो, एखाद्या अभिनेत्याला जर चेहऱ्याने ओळखलं नाही तर त्याला वाईट वाटू शकतं.
हं. बरोबर आहे.
तसंच एखाद्या रेडिओ जॉकीला जर आवाजाने ओळखलं तर त्याला खूप आनंद होऊ शकतो की तो चेहरा माहीत नसताना तो आवाज ओळखणं जनरल गप्पांवरून, तर त्यांना किती तो रेडिओ कन्झ्युम केला असेल.
हो, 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 हो. हो.
आणि तो आवाज ऐकल्यावर तो म्हणाला तू RJ बंड्या ना.
वाह! वाह!
सो खरं तर ते भारी फिलिंग आहे.
हो, हो.
पण आजकाल सब दिखावे का जमाना है, जो दिखता है वो बिकता है, म्हणून हे सोशल मीडिया आणि याच्यावरती आम्ही आता येतो. सर्च केलं की फोटो दिसतो, गुगलला कुठेतरी फोटो दिसतो, पण प्रत्यक्ष पाहणं हा एक वेगळा आनंद असतो.
हां. बरोबर आहे. हो. हं. बरोबर.
एखाद्या, अर्थात मी सुद्धा एखाद्या रेडिओ जॉकीला भेटलो ज्याला मी कधी ऐकलं आहे आणि त्याला मी प्रत्यक्ष भेटलो, तो साहजिकच त्याचं एक रूप असतं, त्याची एक इमेज असते.
हां. हो. बरोबर.
त्यामुळे आवाजावरनं ओळखणं हे मला पर्सनली जास्त आवडतं.
वाह! वाह!
त्याची खंत नाही आहे, उलट तो आनंद आहे.
हं, हं. हां, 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 हां.
आता RJ बंड्या, बंड्या हे नाव?
नाही, बंड्या नाव तुमचं पण आहे दादा, बंड्या नाव.
हां.
म्हणजे आता आपली जी सगळी टीम आहे त्या प्रत्येकात एक बंड्या आहे.
हां. बरं.
म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक मराठी घरामध्ये लहानपणी आपल्या आईवडील आपल्या अपत्यांना, मग मुलगा असू देत किंवा मुलगी असू दे, आई म्हणते, बाबा म्हणतात की आमचा फार बंड आहे, काही ऐकत नाही, आजकाल वेगळा ट्रेंड आहे, मोबाईल दिल्याशिवाय जेवतच नाही, फार बंडगिरी करतो.
हां. हं. हां. <chuckles> हां, हां, हां. बरोबर आहे. हां. हां, हां, हां.
तर तो जो बंड आहे ना, तो बंड्या आहे.
हो.
म्हणजे तो इनोसन्स आहे, मस्तीखोर आहे, थोडासा दंगेखोर आहे, पण आईचं ठीक आहे नाही ऐकत, पण बाबांनी डोळे मोठे केले की तो जरा घाबरतो, पण त्याच्यामध्ये एक हलकासा ह्युमर आहे.
हो. हो वा.
तर ते प्रत्येक मराठी घरात आढळणारा एक माणूस म्हणजे बंड्या.
बंड्या. वा. <chuckles>
त्यामुळे प्रत्येकजण बंड्या आहे आणि तो आपलेपणा असतो दादा.
हं.
म्हणजे आपण आपल्या जवळच्या मित्राला कधीही त्याच्या पूर्ण नावाने हाक मारत नाही, त्याला आपण ते क्या ॲ प्या करत असतो.
नाही. हो. खरं आहे. <chuckles>
सो तो जो बंड्या आहे ना, तर तो ते आपलंसं करण्यासाठी पण ह्या नावाचा फायदा होतो, उपयोग होतो, लगेच कनेक्ट होतो.
हो. वाह! ते खूप कनेक्ट होतं लगेच, की आपला कोणीतरी आहे.
आपला मित्र कोणीतरी एक बंड्या आहे असं असतं.
<laughs> आहे, आहे, आहे. अगदी कनेक्ट होतं ते. RJ बंड्या रेडिओवरून सुरुवात कशी करतो?
मी रेडिओवरून सुरुवात कशी करतो तर तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही रेग्युलर ऐकतात, पण जसं की 98.3 मिरचीवर मी मिरची RJ बंड्या आणि तुम्ही आत्ता गाणं हे ऐकलं आणि आपला आजचा विषय, आणि मग अशी आम्ही सुरुवात करत असतो.
हो. वाह! <chuckles> रेडिओ म्हणजे आकाशवाणी का?
नाही नाही नाही, रेडिओ हा रेडिओ आहे, आकाशवाणी सरकारी रेडिओ आहे आणि FM म्हणजे कमर्शियल रेडिओ.
हां. हं. बरं.
सो रेडिओ हा रेडिओ, आकाशवाणी वेगळा आणि रेडिओ कमर्शियल रेडिओ वेगळा, म्हणजे FM आपण ज्याला म्हणतो तर ते वेगळं.
हां. कमर्शियल, बरं. हां, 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 हां. बरं. आवाजाने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता. मग ह्या आवाजासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत किंवा काय त्याच्यावर अभ्यास केलाय किंवा तो विकसित व्हावा म्हणून काही कष्ट घ्यावे लागलेत का त्याला? की सगळेच आता बरेच रेडिओ जॉकी आहेत, पण आमच्या आमच्या बंड्याच का लक्षात राहतो?
नाही, आता कसं आहे की ती निसर्गदत्त देणगी असते आवाज म्हणजे.
हां. हं.
म्हणजे आपल्याकडे जे मोठमोठे सिंगर्स आहेत किंवा होऊन गेलेत, तर त्यांच्याबद्दल आपण जे वाचलं आहे किंवा जे पाहिलं आहे तर ते खूप खवय्ये देखील होते.
हं. हं. हं.
त्यांना अतिशय तिखट, तेलकट, तुपकट छान खायला आवडायचं.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे जर आवाज हा तुमची नॅचरल देणगी असेल तर तो तसाच कायम राहणार आहे.
हां. बरोबर आहे.
पण त्याला जर आपण खूपच त्रास दिला तर तो थोडासा खराब होऊ शकतो, बदलू शकतो.
हं.
पण ना तुमच्या कामाचा भाग आहे की तुम्हाला तुमचा आवाज ठीक असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे तो जपण्याची पण आपसुकच सवय लागते.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला पटकन एखाद्या अभंगासंदर्भात, एखाद्या ओवी संदर्भात वाचायला मिळालं तर तुम्ही खूप इंटरेस्टनं वाचतात, तो तुमच्या जगण्याचा भाग होतो, बरोबर.
हो. बरोबर आहे. हं.
तसंच आमचंसुद्धा आहे की आवाजाचा म्हणजे आवाज आमच्या आयुष्याचा भाग आहे किंवा आमच्या व्यावसायिक आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे.
हं. बरोबर आहे.
त्यामुळे सतत आम्हाला त्याकडे लक्ष द्यावं लागतं.
हो.
पण असं काही जाणीवपूर्वक लक्ष देतो असं नाही, ए मी तेलकट खात नाही, ए मी तुपकट खात नाही, आणि मी तुम्ही मला पाहताय की मी प्रचंड खवय्ये आहे, त्यामुळे मला सगळं चालतं.
हं, हं. हां. <laughs> हां.
आमचाही आवाज खराब होतो, आम्हालाही खोकला होतो आणि मग आम्ही लोकांना सांगतो की आमचा आवाज खराब झाला आहे, आम्हाला काही टिप्स द्या.
हां.
मग लोक प्रेमानं, आमचे श्रोते आम्हाला टिप्स देतात, ते आम्ही फॉलो करतो.
देतात. हो. अगदी तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये खूप गमतीशीर प्रसंग पण असतात. तुम्ही अनेकांचे इंटरव्ह्यूज घेता, तुम्ही अगदी सुखदुःखाशी पण अगदी लोकांशी कनेक्ट होता.
बरोबर.
कसं असतं म्हणजे तुमचं कामाची पद्धती काय असते म्हणजे तिथे असल्यानंतर?
नाही
आता आम्हाला फक्त आवाजच ऐकतो आम्ही, त्याच्यामुळेही उत्सुकता आहे की काय असते कामाची.
नाही, पद्धत म्हणजे
आम्हाला आता एखादा म्हणजे आम्ही सिरियल पाहत असतो तर आम्हाला माहिती आहे हा अभिनय करतो, ह्याच्या पाठीमागे असा कॅमेरा आहे वगैरे वगैरे असं असं. तर तुमच्या तुमच्या कामाची पद्धती काय असते?
आम्ही पण अभिनय करतो, आम्ही पण अभिनय करतो, पण तो अभिनय जो असतो तो मनापासून असतो.
हां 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 हां
एक तर तुम्ही दिसणार नाही आहात, तुम्हाला तरी तुमचं म्हणणं मांडायचं आहे, मी तुम्हाला काहीतरी विचारतोय आणि ते तुम्हाला मला सांगायचं आहे, त्यासाठी मला तुम्हाला उद्युक्त करायचं आहे 1-1.5 मिनिटामध्ये.
हां हां हां. हं. बरोबर आहे. हो हो
ऑफिसला आल्यानंतर एक तर वाचन महत्त्वाचं, काय घडतंय आसपास ते महत्त्वाचं, घडणाऱ्या गोष्टींकडे संवेदनशील नजरेनं आणि विचारानं बघणं गरजेचं.
हो. हां. हं.
ह्या घटनेचा मला ऐकणाऱ्या मंडळींवरती आणि सगळ्यात आधी माझ्यावरती पण काय परिणाम होऊ शकतो याचा विचार करणं.
बरोबर आहे. हो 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 हो.
जोपर्यंत मी त्या प्रॉब्लेमशी किंवा त्या सुखद घटनेशी किंवा त्या दुःखद घटनेशी किंवा कुठल्याही सिच्युएशनशी मी स्वतःला जर रिलेट नाही करू शकलो तर तो मुद्दा मी नीट मांडू शकणार नाही.
हां. रिलेट. हां हां. हं. हं. बरोबर आहे. हो.
त्यामुळे तो आपण कुठले मुद्दे घ्यायचे, आज माझ्या शहरात काय चर्चा सुरू आहे, म्हणजे काही असतं, क्रिकेटबद्दल चर्चा सुरू असते, एखाद्या अपघाताबद्दल बातमी पसरलेली असते, थंडीचा विषय असतो, म्हणजे ऋतुमानाचा विषय असतो, प्रदूषणाचा विषय असतो.
बरोबर आहे. हो. हं. हं, हं, हं. हो. हो, हो, हो. बरोबर आहे. हो.
आणि टॉक ऑफ the town म्हणजे ज्या गोष्टीची चर्चा आज शहरात सुरू आहे किंवा ज्या गोष्टीचा परिणाम आज शहरवासियांवरती होतोय, बरा वाईट, खूप आनंदाचा दुःखाचा काही, तर ते विषय घेऊन त्या विषयाबद्दल बोलायचं, तज्ज्ञांशी संवाद साधायचा, त्या विषयाला धरून एखादा प्रश्न विचारून लोकांना सुद्धा त्यांचं मन मोकळं करायला संधी द्यायची.
हं, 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 हं. हं. बरोबर आहे. हो. हं.
सो असा तो सगळा फॉर्मॅट असतो.
बरोबर. आता म्हणजे तुम्हाला खूप लोकं ऐकतात. तर मग तुमच्याशी नंतर म्हणजे ऑफलाईन गेल्यानंतर कनेक्ट होतात का? की फक्त हां.
कनेक्ट होतात ना, म्हणजे ऑफलाईन आता माध्यम आहेत, सोशल मीडियाचं माध्यम आहे, इंस्टाग्राम किंवा फेसबुक जसं मगाशी मी उल्लेख केला, पण त्याचबरोबर आम्ही ऑन ग्राउंड असं त्याला म्हणतो.
हां, हां. हां. हं, हं, हं.
म्हणजे काल परवाच मी एका कंपनीमध्ये गेलो होतो आणि माझा मी बसलो होतो, म्हणजे तिथे कार्यक्रम सुरू होण्याआधी त्या कंपनीचे अनेक एम्प्लॉईज होते, त्यांचा कार्यक्रम होता आणि तो सुरू होण्याआधीच एक मुलगी धावत आली आणि तिने मला ओळखलं.
बरं. हं. हं.
अर्थात तिला माहिती पण नव्हतं की मी तिथे येणार आहे, कारण माझं नाव वगैरे कुठे लिहिलेलं नव्हतं तिथे, पण तिने ओळखलं आणि मग ती बोलली, तिने छान फोटो काढला.
हं. हां, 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 हां. हं.
सो ऑन ग्राउंड कनेक्ट होतात, फेसबुक इन्स्टासारख्या सोशल मीडिया हँडल्सवरती ते आम्हाला कनेक्ट होतात, गप्पा मारतात आणि शोमध्ये आम्ही 4-5 तास असतो, त्यामुळे अनेकांशी संवाद साधण्याची पण संधी मिळते, पण कनेक्शन असतंच.
हां. हां.
सो वेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही बाहेर फिरत असतो लोकांमध्ये, सगळ्यांनी चेहरा पाहिलेला असतो असं नाही, पण जेव्हा नाव सांगतो तर अरे हां मी ऐकलं ह्याला, सो ते कनेक्शन असतं.
हं, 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 हं. बरोबर. हां. नाही. हो. हां. संवाद साधत असताना जसं तुम्ही रेडिओवरून संवाद साधता, त्यावेळेस असा काही प्रसंग घडला की की ज्याने तुम्हाला एका वेगळ्या विचारांवर नेऊन ठेवलंय, मग तो आनंदाचा असेल किंवा तो दुःखाचा असेल?
नाही, मुळातच एक चांगला विचार किंवा पॉझिटिव्ह थॉट घेऊन रोजच आम्ही कामाला सुरुवात करत असतो.
हां.
आपलं जे काय असेल ते सगळं आम्ही स्टुडिओच्या बाहेर सोडून येतो आणि आम्ही श्रोत्यांचे असतो.
हं. हं. हं.
सो म्हणून म्हणालो की तो अभिनय असतो. म्हणजे प्रत्येकाला ताण आहे, प्रेशर आहे, टेन्शन आहे, काही ना काहीतरी आहे प्रत्येकाला, पण ते बाजूला ठेवून तुम्हाला जगातला सगळ्यात सुखी माणूस दाखवायचा आहे, तो फील झाला पाहिजे तुमच्या आवाजातून एकतर.
बरोबर. हां. हं. बरोबर आहे. हो.
म्हणजे मी चेहऱ्यावरती असं स्माईल जर ठेवलं तर तुम्ही काय अरे हॅपी आहे, पण आपल्याकडे पण आहे ना, जो मुस्कुरा रहा है उसको सबसे ज़्यादा दर्द भी होता है.
बरोबर. हो. हो. हं.
पण तो अभिनयाचा भाग म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की पॉझिटिव्ह थॉट रोजच काही ना काहीतरी मिळतो.
हं.
खूप लोकांना भेटायला मिळतं, अनेक प्रसिद्ध लोकांना भेटायला मिळतं आणि त्यांना जवळून पाहता येतं, त्यांना प्रश्न विचारता येतात. बऱ्याच वेळा त्यांना असे प्रश्न कधी कोणी विचारत नाही, पण रेडिओ जॉकी असतात थोडे आगाऊ म्हणून ते तसे प्रश्न विचारतात.
हं. <laughs>
सो त्यांना जाणून घेता येतं आणि तो आमच्या शिकण्याचा भाग असतो.
हो. हं, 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 हं.
काही ना काहीतरी शिकायला मिळतं.
सर्वसामान्य माणसांबरोबर म्हणजे त्या माणसांबरोबर बोलताना असा काही प्रसंग घडलाय का, की जो खूप मनाला असा घर करून गेलाय? मग तो त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातला असेल किंवा परिवारातला असेल किंवा समाजातला असेल, की तो असा टच झालाय तुम्हाला?
नाही, खूप मला ना एक असं हॅपी इनोसंट फिलिंग आपण ज्याला म्हणतो, सुखी, आनंददायी, निष्पाप असं फिलिंग.
हां.
बऱ्याच वेळा लहान मुलं भेटतात मला आणि ते फार प्रेमानं बंड्या म्हणून हाक मारतात.
हं, हं. वाह!
जे माझं रेडिओवरचं गाणं होतं तर ते फार छान गातात.
हां. हां.
सुरू असेल तर ते गाडीत येत आईवडिलांबरोबर आणि तो मुलगा किंवा ती मुलगी गायला लागते आणि त्याला शूट केलं जातं आणि ते व्हिडिओज मला फेसबुकवरती पाठवतात किंवा DM केले जातात.
हां. हां. हां, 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 हां. हो.
तर ते मला सगळ्यात भारी वाटतं.
हं.
सो हे इमोशनल टच होतं की या लहान मुलांना मी आवडतो किंवा ते गाणं आवडतं आणि जेव्हा हा बंड्या काका आहे किंवा हा बंड्या दादा आहे असं त्यांच्या चेहऱ्याची चमक आहे ना, त्याला कुठे म्हणजे मोठ्या माणसांना तर ठीक आहे आपण सांगू शकतो, बोलू शकतो, भेटू शकतो, पण ती जी लहान मुलांची चमक आहे, अरे हा आहे का तो बंड्या काका किंवा बंड्या दादा, असं आहे.
हां, हां. हो. हां.
बाकी अनेक प्रसंग आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे मी सांगितलं होतं काही मंडळींना अभ्यास करा, तर त्यांनी अभ्यास केला, चांगले पर्सेंट पाडले, असा एक तो किस्सा आहे.
हो. हां.
एका दुकानामध्ये काही अंमली पदार्थ म्हणजे जे जनरल व्यसनाचे जे पदार्थ आहेत ते एका दुकानात विकले जात होते.
हं. हो, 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 हो.
तर त्या बिल्डिंगमधल्या एका व्यक्तीने कंप्लेंट केल्यावर मी त्यांच्याशी बोललो रेडिओवरतून.
बरं, हां.
सुदैवानं तिथे माझा शो चालू होता, सगळा रेफरन्स त्यांना लागला, त्यांनी ती विक्री बंद केली.
बरं. वाह!
म्हणजे गुटख्याची, सिगारेटची आणि तंबाखूची विक्री त्यांनी बंद केली की जेणेकरून बिल्डिंग खराब होत होती, तिथे मुलं यायची आणि त्यामुळे ती प्रायव्हसी डिस्टर्ब होत होती.
हं, हं.
तर अशा काही घटना आहेत. रोज काही ना काहीतरी अनुभव आहे, पण ते घडतं.
हं, हं.
मग पॉझिटिव्ह आहे, कधी कधी त्रास पण होतो, आता काय, पण ठीक आहे.
<laughs> Facebookला तुम्ही खूप छान गोष्टी सांगतात.
म्हणजे बोधकथा
हां, त्या त्या बोधकथा कशा काय, की त्या सांगाव्या कशा वाटल्या आणि त्याचं कसं वाचन वगैरे काय, केव्हा करतात?
नाही, बोधकथा माझ्या नसतात. मला बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला.
हां, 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 हां.
बोधकथा माझ्या नसतात, त्या व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स असतील, पुस्तकांमधल्या असतील, सोशल मीडियावरती उपलब्ध असतील, तर त्या बोधकथा असतात.
हां. हं.
लॉकडाऊनमध्ये आपण सगळे घरात होतो आणि बोधकथा मी सांगायचो रेडिओवरती, दोन भागांमध्ये सांगायचो.
हो. हां.
तर त्यावेळी माझे सिनियर मला म्हणाले की आपण का फेसबुकवरती बोधकथा सांगू नये,
हां.
की व्हिडिओ बनवायचा, आपण घरीच आहोत, लोक घरी आहे, सोशल मीडियाचं कन्झम्पशन जास्त होतं, तर आपण तसा प्रयत्न करून बघू.
हां.
तर मला तसा कॉन्फिडन्स नव्हता. म्हणजे ज्यावेळी मी स्टुडिओतनं सांगायचो तर ती स्क्रिप्ट माझ्यासमोर असायची.
हां. हं, हं, हं.
तर पहिल्या 2-3 गोष्टी मी अक्षरशः वाचून सांगितल्या, पण म्हटलं याच्यात तितकी मजा येत नाही आहे, ते आपण डिरेक्टली सांगितलं पाहिजे.
हं. बरोबर आहे. हां. वाह!
मग गोष्ट घेणं, ती 4-5 वेळा वाचणं आणि मग आपण त्याचा गाभा समजून घेऊन आपल्या स्टाईलमध्ये करणं.
वाह! हां. आपलंच. हां.
पण एक गोष्ट जेव्हा मी सिलेक्ट करतो दादा, तर किमान 10-12 गोष्टी मी वाचलेल्या असतात, जी मला भिडते, जी मला आवडते, ही वर्क करेल.
हं. बरं. हां. हो.
वर्क करेल म्हणजे वर्क करेल हे फार चुकीचं आहे, पण लोक वर्क करेल म्हणजे त्याला खूप लाईक्स येतील आणि खूप शेअर होईल अशा अर्थानं नाही, पण ही लोकांना आवडेल, इथपर्यंत पोहोचेल.
बरोबर. हां, हां, हां. जाईल तिथपर्यंत पोहोचेल ते. हां.
सो अशा पद्धतीच्या त्या बोधकथा असतात.
नाही, मी मी ऐकतोच त्या गोष्टी.
येस,
अरे म्हणजे मी त्याच्यामुळे अजून चाहता झालो.
thank you.
<laughs> कारण की आम्ही जसं बोलतो तसं आम्हाला श्रवणही करावं करावं वाटतं आणि त्याच्यात हां, अर्थातच आपल्याला श्रवणही करावं लागतं आणि मग त्या तुमच्या बऱ्याच बोधकथा मी माझ्या कीर्तनामधून, प्रवचनामधून पण सांगतो.
बरोबर, आपल्याला रादर आपल्यालाच. हो हो, अरे क्या बात है, thank you.
ते हां.
माझ्या म्हणजे मी सांगितलेल्या, माझ्या नाही आहेत ज्या मी सांगितलेल्या.
अगदी, अगदी. अगदी, अगदी. आता रेडिओमध्ये जसं तुम्ही आता तुमचे 16 वर्षाचा तुम्हाला प्रदीर्घ अनुभव आहे.
अनुभव
तर ह्याच्यामध्ये आत्ता करिअरची संधी ह्याच्यामध्ये कशी आहे?
नाही, उत्तम आहे करिअरच्या संधी. म्हणजे आत्ता खरं तर याच्यामध्ये करिअर आहे.
हां.
बरं, फक्त काय माहिती आहे दादा की लोकांना रेडिओ जॉकी माहिती असतात, एखाद्या पडद्यावरचा हिरो आपल्याला माहिती असतो.
हां. हं.
आता मला तुम्हाला सांगायला आवडेल सगळ्यांना की आम्ही दोघंजण इथे बसलेलो आहोत, पण पडद्याच्या मागे 1 2 3 4 5 6 तरी लोक आहेत.
हं. <chuckles>
सो आमचे चेहरे दिसत असले तरी 5-6 लोक त्याच्या पाठीमागे आहे.
बरोबर. हो.
सो रेडिओ जॉकी हा त्या रेडिओ स्टेशनचा चेहरा असू शकतो, त्याला 4 लोक ओळखू शकत असतात, पण आमच्या मागे पण खूप मोठी फौज असते.
हं. बरोबर आहे.
एक शो प्रोड्युसर असू शकतो, साऊंड इंजिनियर आहे, प्रोमो प्रोड्युसर आहे, प्रोग्रॅमिंग हेड्स असतात, असिस्टंट प्रोग्रॅमिंग डिरेक्टर असतात, कॉपीरायटर असतात, माफ करा.
हं, हं, हं.
सो असे अनेक लोक आमच्या पाठीमागे असतात आणि त्यांच्या गायडन्सखाली, त्यांच्या सल्ल्यानं, त्यांच्या मदतीनं आम्ही रेडिओवरती बोलत असतो.
हं. हं. बरोबर आहे.
सो फक्त रेडिओ जॉकी म्हणूनच करिअर नाही आहे, तर अनेक ब्रांचेस आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा करिअर आहे.
त्याच्यामध्ये हां. बरं. हो, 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 हो.
रेडिओमध्ये पण अनेक डिपार्टमेंट आहेत, म्हणजे प्रोग्रॅमिंग डिपार्टमेंट आहे, टेक्निकल डिपार्टमेंट आहे, मार्केटिंग डिपार्टमेंट आहे, सेल्स डिपार्टमेंट आहे, अनेक वर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये.
हां. हं. म्हणजे भरपूर आणि हो, बरोबर आहे. हो, हो.
आणि फार इझी वाटतं यार, तुम्हाला काय जायचं आणि फक्त बोलायचं आहे आणि काय गाणी लावायची आहे, पण ते तितकं सोपं नसतं दादा.
<chuckles> हां.
त्याच्यामागे अनेक लोक असतात आणि खूप ठरवून दिलेल्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात,
बरोबर. हं, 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 हं. ठरवून दिलेल्या.
ठरवून दिलेल्या गोष्टी कराव्या लागतात.
बरोबर. हां.
आणि माणूस आहे तो स्वच्छंदी पण असतो, त्यामुळे ठरवून दिलेल्या गोष्टींना कधी कधी फाटा देऊन आम्ही आमच्या मनाच्या पण गोष्टी करतो, असंही होतं.
हं. हो. <chuckles> तुमच्या बोलण्यामधून तुमचं वाचन खूप आहे असं मला जाणवतं. तर हे कधी कधी करता वाचन वगैरे?
मिळेल तेव्हा दादा, मिळेल तेव्हा.
हं.
हा इंटरव्ह्यू सुरू होण्याआधी पण तुम्ही आपलं हे ठेवलं होतं, तर मला ते दिसलं, मी वाचलं.
हो, बरोबर. <laughs> वाचतो, बरोबर.
सो असं असतं, ते सवयीचा भाग होतो दादा.
हो, हो, हो.
मी जसं म्हणालो तुमच्या सवयीचा भाग आहे, म्हणजे मी अखंड वाचत असतो.
हो.
मिळेल ती बातमी, मिळेल ते पुस्तक, मिळेल तो पेपर. मला आता सवयच आहे. म्हणजे आता मी कुठल्या अशा गावी गेलो तर मला वडापाव प्रचंड आवडतो, तुम्हाला ते दिसत असेलच माझ्याकडे बघून, भजी, तुम्हाला पाव.
हं. <laughs>
दादा असाच टेबल असतो, तिथे आपण भजी ठेवलेले असतात पेपरवरती, बाजूला पाव असतो, त्याच्या खालच्या सुद्धा मी गोष्टी वाचत असतो.
हां. बरोबर आहे.
म्हणजे खूप मोठी मोठी पुस्तकं वाचली आहेत का, तर नाही.
हां.
पण पुस्तकं वाचली आहेत का, हो.
वाचलेत. हां.
काय वाचतो तर हे त्याच्यात एखादी छोटी बातमी असते, ती पटकन तुम्हाला काहीतरी सांगून जाते.
बरोबर आहे.
एखादा विषय असतो, काहीतरी असतो, किंवा नुसती जाहिरातीचा जरी असेल तर कोल्हापुरात अमुक ठिकाणी हे मिळतं हे त्या जाहिरातीतनं कळतं.
हो. हं. हो.
सो त्या गोष्टी असतात.
बरोबर आहे. नाही म्हणजे अगदी आज जर पाहायला गेलं तर वाचन संस्कृती कुठेतरी लोप होताना दिसतेच आहे. म्हणजे नाही वाचनाची तितकीशी आवड नाही राहिलेली मुलांमध्ये.
हो हो.
तर नक्की तुमच्याकडून हे शिकण्यासारखे की बाबा वाचलं पाहिजे.
वाचायला पाहिजे आपण.
जे जे भेटेल ते ते वाचलं पाहिजे.
हां, जे मिळेल ते वाचा, वाचलं पाहिजे तर आपण वाचू.
वाचलं पाहिजे फक्त. <laughs>
आपल्याकडे लहानपणी शिक्षक म्हणायचेच, वाचेल तो वाचेल, त्यामुळे वाचलं पाहिजे, नाही तर वाचणं अवघड आहे.
हं. वाचेल, बरोबर आहे. अगदी, अगदी, अगदी. आता तुम्ही जे बोलता रेडिओवरून त्याचं काय स्क्रिप्ट असतं का असं मोकळेपणाने बोलावं लागतं?
नाही नाही, लाईव्ह असतं ते सगळं, पण काय बोलायचं हे मात्र ठरलेलं असतं.
हां.
म्हणजे आपण समजा एखादा कुठलाही विषय घ्या, पुण्यामध्ये वाढलेली थंडी हा विषय घ्या, तर त्या संदर्भात जरा माहिती आपण घेतलेली असते की टेम्परेचर किती आहे, काय काळजी घ्यायला पाहिजे, हे टेम्परेचर किती दिवस राहणार आहे, पुन्हा उन्हाचा तडाखा जाणवणार आहे का, ही थोडीफार माहिती असते.
बरं, हां. हं. हं. बरोबर, हां. बरोबर आहे. हं, हं.
ती माहिती थोडीशी आपापल्या स्टाईलनं डिलिव्हर करणारी मंडळी असते.
हं. बरोबर आहे. हां.
मी खूप साध्या सरळ स्टाईलनं करतो.
हं.
उगीच थंडी वाढली आहे आणि मग तुम्ही आता कोल्ड क्रीम आणा आणि मग ती लावा.
<chuckles> हां.
थंडी आपल्याकडे वाढली, ती 4-5 दिवस राहणार आहे, त्यामुळे ह्या दिवाळीमध्ये गुलाबी थंडी आपल्याला जाणवू शकते.
हो. हं.
सो ह्या वर्षी दिवाळी आपली गुलाबी होणार आहे.
हां. <laughs> वाह!
तुम्हाला कळलं मला काय सांगायचं आहे ते?
<chuckles> बरोबर आहे. हां.
मी बाकी अख्खा धडा सांगण्याची गरज नाही जर एका पॅराग्राफमध्ये होत असेल तर.
हां, हां, हां. हो, हो, हो.
असं ते असतं.
RJ म्हणून ज्यावेळेस तुम्हाला एक कॉल वगैरे येतात, ते कसे काय सगळं म्हणजे ती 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 कामाची पद्धती काय असते?
नाही.
म्हणजे तुम्हाला फोन करतात लोकं, तुम्हाला फर्माईश करतात.
नाही, फरमाईश आता हा सध्या प्रकार म्हणजे मी तरी करत नाही, मी पूर्वी करायचो.
हां, हां, हां.
पण आता आमच्याकडे एक फोन असतो, त्या फोनवरती फोन येतात, ते आम्ही उचलतो, ते आमच्या सिस्टममध्ये रेकॉर्ड होतं.
बरं, हां. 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 बरं, हां.
कुठलाही प्रश्न मी विचारला असेल, एनिथिंग, तर त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये लोक मला फोन करतात, आरजेसला फोन करतात, आरजेस ते फोन उचलतात आणि सिस्टममध्ये रेकॉर्ड होतं.
हं. हं. हां. बरं, हां. बरं, हां.
मग आधी तर त्याची तक्रार असते, तुम्ही फोन उचलत नाही. बरं उचलला काही त्याला खूप काही बोलायचं असतं, त्यात तो प्रश्न मागे पडतो, समोर गाणी सुरू असतात, आम्हाला त्या वेळेनंतर तिथे बोलायचं असतं, एका ठरवून दिलेल्या वेळेत आम्हाला तिथे बोलायचं असतं.
हां, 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 हां. हं, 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 हं. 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 हं, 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 हं.
मग आम्ही त्याला सांगतो की मी जो प्रश्न तुला विचारला तो आधी सांग बाबा, त्याचं उत्तर दे, मग आपण बाकी गप्पा मारू.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हां.
आणि मग ती एक साधी प्रोसेस असते. म्हणजे कुठलाही प्रश्न विचारला, तुम्ही मला फोन केला, त्याचं रेकॉर्डिंग होणार, त्यातलं काही गोष्टी एडिट होणार आणि मग ते रेडिओवरती जाणार.
हो. हं, हं, हं. आता समजा सिनेमा नवीन येत असेल, चित्रपट नवीन येत असेल, तर त्याला ते थिएटर उपलब्ध होणं किंवा नाही का त्या प्राईम टाईम नावाची गोष्ट म्हणजे सीरियल्स पण असतात, की तिकडे त्या प्राईम टाईमला आपला तो स्लॉट भेटला पाहिजे.
हम्म. हम्म.
थिएटर्सला ह्या-ह्या दिवशी आपल्याला थिएटर्स अवेलेबल झाले पाहिजेत.
हम्म.
त्याचप्रमाणे नाटकांना देखील नाही का सुट्टींच्या दिवशी ते थिएटर उपलब्ध झालं पाहिजे.
हम्म.
तसं रेडिओमध्ये काय प्राईम टाईमचं वगैरे असतं का काम करत असताना?
नाही, रेडिओत म्हणतात प्राईम टाईम सकाळी 7 ते 11 12पर्यंत, 7 ते 11च राहतात आणि संध्याकाळी 5 ते 9.
हां, हां. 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 हां.
पण माझं असं ठाम मत आहे दादा की कुठल्याही रेडिओचा किंवा कुठल्याही करमणुकीच्या वाहिनीचा प्राईम टाईम हा त्या त्या रेडिओचा रेडिओ जॉकी किंवा त्या वाहिनीचा जो कलाकार आहे तो डिसाईड करत असतो.
हं. हं. हां. हं. हं.
जर तुम्ही लोकांना काही चांगलं ऐकवत असाल, लोकांच्या मनात जर तुम्ही घर करत असाल ना, तर लोक तुम्हाला रात्री 1 वाजता पण ऐकतात.
हं, हं. बरोबर आहे. हो, हो.
त्याचा पण एक वर्ग आहे. सो तसा रेडिओच्या दृष्टिकोनातनं 4 ते 5 हा काही टाईम नाही आहे, पण मी एका रेडिओ स्टेशनवरती 4 ते 5 हा जो स्लॉट आहे तो माझा प्रचंड लोकप्रिय होता.
हं. बरं. हां.
लोक आज मला त्या स्लॉटनं किंवा त्या सेगमेंटनं हाक मारतात.
हं. बरोबर आहे.
सो असं काही नाही, पण एक 7 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 9 अशी एक मान्यता आहे. जसं की टेलिव्हिजनचा पण संध्याकाळी 7 नंतर सुरू होतो की लोक थकून भागून घरी येतात, सिरियल्स बघत बसतात किंवा असं आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे. हां. हं, हं, हं.
तसंच रेडिओचं पण आहे, जेव्हा लोक ऑफिसला निघतात, आपण आपल्या कामाला निघत असतो किंवा घरात आवरत असतो.
हं.
घरात आपण सकाळी आवरतोय बाहेर पडण्यासाठी, तर आपण TV generally लावत नाही, कुठेतरी रेडिओ लावून देतो, गाणी ऐकतो.
हं. हं, हं, हं. हं.
सो त्यामुळे सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ
हं. बरोबर. तुम्ही गाणी ऐकता, तुम्ही गाणी ऐकता पण आणि ऐकवता पण.
ऐकतो पण आणि ऐकवतो पण.
तुम्हाला गाणी कोणती ऐकायला तुम्हाला गाणी कोणती ऐकायला आवडतात?
सगळी गाणी, सगळी गाणी.
हां, हां, हां.
म्हणजे मग ते असं असं झालं की आईला जर 2-3 मुलं असेल तर कुठलं मूल तुझं सगळ्यात आवडेल?
नाही, तुम्ही ऐकता, पण तुमची आवड म्हणून जुनी गाणी, नवीन गाणी, मराठी गाणी, हिंदी गाणी असे.
ज्या गाण्यांना अर्थ आहे अशी कोणती गाणी.
वाह, वाह, वाह! <chuckles>
आणि मला असं वाटतं की जुन्या गाण्यांना जास्त अर्थ आहे.
हो, हो, हो.
90sपर्यंतच्या गाण्यांना उत्तम अर्थ होता, छान मेलडी होती आणि ती गाणी ऐकताना मजा येते.
हां. हां.
सो ज्या गाण्यांना अर्थ आहे, ज्या गाण्यांमध्ये शब्द आहेत, शब्दांचा खेळ नाही आहेत किंवा शब्दांचा खेळ केलेला नाही आहे, तर अशी गाणी आवडतात.
हो. शब्द आहेत. हो. मनापर्यंत पोहोचणारं संगीत आहे, आवाज आहे.
अगदी अगदी खूप छान आणि छान सुदिंग म्युझिक जे असतं ते आवडतं.
<chuckles> अगदी, अगदी. म्हणजे निदान मी नाही, बरोबर आहे ना.
ही माझी पर्सनल आवड आहे.
मला मला पण त्याच आवडतात अगदी.
हो, इनफॅक्ट त्याचाच वर्ग जास्त आहे खरं तर.
तेच तेच गाणे आवडतात. हो, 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 हो. अगदी, अगदी. आणि खूप छान वाटतंय तुमच्याशी गप्पा मारत असताना. म्हणजे जसं आता तुम्ही प्राईम टाईमच्या बद्दल बोललात, की मला असं वाटतं की मी प्रवासात असलो की माझ्या कानावर RJ बंड्या आला पाहिजे. म्हणजे हे तुम्ही कर्तृत्व तुमचं तिथे सिद्ध केलेलं आहे.
अरे वा, thank you, thank you, thank you.
आणि कुतूहल होतं तुमच्याविषयी, तुमच्याबरोबर गप्पा माराव्यात, जाणून घ्यावा हा तुमचा प्रवास. तुम्ही खरंच इतक्या गोड गप्पा मारलेल्या आहेत आणि दोस्त माझा मस्त हा एक कन्सेप्ट डोक्यामध्ये आला आणि हे सगळं प्लॅन करत असताना माझ्यासोबत RJ बंड्या असला पाहिजे ही एक इच्छा होती आणि ती मला असं वाटतं की माऊलींनी पूर्ण केली.
अरे वा, क्या बात. Thank
का? कारण की वारीच्या निमित्ताने तुमचे देखील मी वारीबद्दलचं ऐकलेलं आहे.
right.
तर तुम्ही म्हणजे पुणे नगरी ही तर सांस्कृतिक नगरी आहे. पुण्यावरून ज्यावेळेस लाखो वारकरी जातात त्यावेळेस तुमच्या मुखातून वारी ऐकत असताना ते खूप टच होते.
बरोबर.
तर वारीच्या विषयीचा काय अनुभव आहे तुमचा?
नाही, वारी आपण नेहमी म्हणतो ना, वारी सांगता येत नाही, वारी लिहिता येत नाही, वारी ही अनुभवावी लागते, अलौकिक अनुभव आहे.
हं, हं, हं. हां. खरंय, खरंय. बरोबर आहे. हो.
वारीचं कव्हरेज करताना एक दोन गोष्टी माझ्याकडनं काही चुकीच्या सुद्धा, चुकीच्या म्हणजे उच्चार किंवा संदर्भ चुकीचे दिले गेले, त्यावर पण लोकांनी माझी कान उघडणी केली.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां. हां. <laughs> व्हायला पाहिजे.
पण हे व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. हां.
आणि पण मजा असते.
हां.
मजा म्हणजे एक ती दैवी मजा आहे की आपण ती म्हणजे ते वातावरण भरलेलं असतं.
बरोबर आहे.
मी तुम्हाला ह्या वर्षीचा किस्सा सांगतो की मी प्रस्थानाच्या आदल्या दिवशी, म्हणजे उद्या प्रस्थान आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी मी पुण्याहून कोल्हापूरला गाडी ड्राईव्ह करत गेलो.
हं. हां. हो. बरं.
तिथे एक कार्यक्रम होता, तिथे 3-4 तास त्या कार्यक्रमात परफॉर्म केलं आणि पुन्हा रात्रभर गाडी चालवत मी पुण्यात पोचलो ते 7 वाजता सकाळी.
हं. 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 बरं. बरं.
आणि मला खात्री होती की जर मी आत्ता झोपलो तर मात्र खूप अवघड होईल आणि मला प्रस्थान चुकवावं लागेल.
हं. हां. बरोबर आहे. हां.
मी न झोपता आवरून स्कूटरवर मित्राला बोलावलं, म्हणजे मी आता चालवू शकत नाही, एवढी ताकद नाही माझ्यात, म्हणजे मी जवळपास 24 तासात झोपलेलोच नव्हतो आणि अतिशय हेक्टिक होतं ते स्केड्यूल सगळं.
हं. बरं. हं. हं, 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 हं.
आणि मित्राला मी बोलावलं, तो आला, त्याच्याबरोबर मी मागे बसलो.
हं.
मी तुम्हाला सांगतो दादा, हडपसरसारख्या परिसरातून आळंदीपर्यंत येताना मी 2 वेळा चहा प्यायलो, इतकी झोप मला येत होती.
हं.
मी स्कूटरवर डुलक्या घेत होतो.
हां.
आम्ही पोचलो आळंदीत, पण ते चहाचं दुकान आहे एंट्रीला, म्हणजे समोरासमोर आहेत दोन.
हो. हो.
तर तिथून ज्यावेळी मी पुढे गेलो, मला माहीत नाही माझ्यामध्ये काय संचारलं, सॉलिड एनर्जी आली.
हो. वाह!
मला झोप येत नव्हती, मला काहीच होत नव्हतं. म्हणलं हे कसं होणार, हे कसं झालं रादर.
क्या बात है! हां. हां.
आणि 1, 1:30, 2पर्यंत मी प्रस्थानाच्या इथे होतो. मी ॲक्च्युअल सोहळ्याला नव्हतो ह्या वर्षी, पण 2 वाजेपर्यंत मी तिथे होतो जवळपास, कारण सोबतीला आलेल्या मित्राला पुढे घाई होती, त्यामुळे आम्ही निघालो.
हां. हं. बरोबर आहे. हो, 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 हो.
पण मी पोचलो तिकडे 9:30 वाजता.
हं.
9:30 ते 2 मला जाणवलंच नाही की आपण खूप थकलो आणि आपली झोपच नाही, आणि झोप मला तशी प्रिय आहे. हा ह्या वर्षीच्या वारीचा अनुभव आहे.
क्या बात है!
आता आम्ही शब्दात कसं सांगू तुम्हाला. आणि त्यानंतर मी जेव्हा 3 वाजता घरी पोचलो तर मी अगदीच रात्री 2ला वगैरे उठलो.
<laughs> हो. वारी म्हणजे ऊर्जा आहे.
हां, अगदी अगदी अगदी.
ती तुम्ही अनुभवलेली आणि ती अगदी, अगदी, अगदी.
त्याला आपण नाही सांगू शकत शब्दामध्ये. तुम्ही काय सांगणार? तुम्हाला एखादा दैवी अनुभव असतो, अलौकिक अनुभव असतो, त्याला असेच जडजड शब्द वापरावे लागतात, त्याचं वर्णन नाही करतात.
बरोबर.
आणि म्हणून मी रेडिओवरती पण म्हणतो की चला मी तुम्हाला वारी तुमच्या दारी सेगमेंटमधनं वारी ऐकवतोय, पण तुम्ही वारी अनुभवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की माझी एनर्जी किंवा माझी एक्साइटमेंट एवढी का असते.
हां. वाह! खरंय, खरंय. काही गोष्टी अनुभवण्याच्या असतात, त्या शब्दांमध्ये सांगता येत नाही. तशी आजच्या आपल्या गप्पा पण मी अनुभवलेल्या आहेत आणि नक्की <laughs>
नाही नाही, मला चांगला अनुभव मिळाला. तुम्ही कीर्तनकार म्हणून संपूर्ण maharashtraत परिचित आहात, रादर देशभरात, जगभरात परिचित आहात. तुम्ही उत्तम मुलाखतकार पण आहात, ही तुमची वेगळी बाजू कळली.
<laughs> मी प्रयत्न केलाय नक्कीच आणि ह्या प्रयत्नांना तुमची जोड मिळाली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नाही नाही, फार छान,
अजून खूप जाणून घ्यायचं आहे. आपण भेटत राहू, बोलत राहू, गप्पा मारत राहू आणि ह्या गप्पा आपल्या दोस्तांपर्यंत पोहोचत राहू. तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद.
वा, क्या बात, क्या बात है.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
धन्यवाद. स्वस्थ रहा, व्यस्त रहा,
मस्त.
मस्त रहा.
<chuckles>
आणि मला तुम्ही बोलवत दादा त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला असं म्हणायचं होतं खरं तर, रहा स्वस्थ, रहा व्यस्त आणि पाहत राहा दोस्त माझा मस्त. बाय पुरुषोत्तम दादा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
<chuckles>
Thank you.